आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, THAM MAT Marathi news.
कामगारांची आज भारत बंदची हाक, पोस्टल एम्प्लॉईज युनियन बंदमध्ये सहभागी. बँकिंग, विमा, पोस्टल, खाणकाम, बांधकाम आणि अशाच इतर अनेक क्षेत्रातील जवळपास देशातील 25 कोटी कामगार आज होणाऱ्या भारत बंदमध्ये सहभागी होणार आहेत. देशातील 10 प्रमुख कामगार संघटनांनी एका दिवसाच्या भारत बंदची हाक दिली आहे. या बंदला धुळ्यात All India Postal Employees Union या बंदमध्ये सहभागी झाला आहे. केंद्र सरकारच्या कामगार विरोधी, शेतकरी विरोधी आणि देशविरोधी कॉर्पोरेट केंद्रित धोरणांना विरोध करण्यासाठी संपूर्ण देशभर हे आंदोलन केले जात आहे. विशेष म्हणजे केवळ उद्योगपतींच्या फायद्यासाठी धोरणे आखली जात असून त्यामुळे कामगार, शेतकऱ्यांचे मोठे नुकसान होत असल्याचा आरोप कामगार संघटनांनी केला आहे. THAM MAT MARATHI न्यूजसाठी सोपान देसले, धुळे.
आज आमच्या पोस्टल संघटनेनं एक दिवसीय संपाची नोटीस सरकारला दिली आहे. आम्ही जैसे स्थापन केली आणि आमच्या जे काही मागण्या आहेत, प्रालंबित मागण्या आहेत, ते त्याच्याकडं सरकार लक्ष देत नाही. उदाहरणार्थ आमचे जे RMS आहे, RMS office बंद करणार लावले ते काही ठिकाणी. पोस्टमनचे जी काही IDC आहे, ती IDC चालू करून तिला 20-20, 25-25 किलोमीटर वाटायला टपाल वाटावं लागणार, तर ती रद्द करावी. जे काही आमचे जवळचे BO आहेत पोस्ट ऑफिस ग्रामीण भागातले, जे BO या IDCला जोडणार आहेत, म्हणजे त्या लोकांना पण तेवढा त्रास होणार आहे. म्हणजे जे कमी पगारात काम करणारे लोक आहेत त्यांनाही तेवढा त्रास होणार आहे आणि जे डिपार्टमेंटचे लोक आहेत पोस्टमन त्या लोकांनाही तेवढा त्रास होणार आहे. म्हणून सरकारनं जे काही हे मनमानी चालली आहे, हे सर्व संविधानाच्या पलीकडची गोष्ट आहे, तर ती थांबवावी. त्याच्याकरता आम्ही धरणे कार्यक्रम केले, प्रदर्शन केलं, परंतु सरकारला कुठलाही फरक पडला नाही. म्हणून आम्ही एक दिवसीय संपाची नोटीस दिली. याच्यावर सुद्धा जर सरकार मान्य करत नसेल तर आम्ही बेमुदत संप करणार आहे. याच्या पुढं बेमुदत संपाची नोटीस दिली आहे, ही सरकारनं गांभीर्यानं लक्षात घ्यावा.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.